IPL 2025 पुन्हा धमाका सुरू होणार. उर्वरित सामने बंगळुरू, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबादमध्ये आयोजित करण्याची शक्यता. भारत पाकिस्तान तणावाची स्थिती पाहून BCCI अंतिम निर्णय घेणार. 9 मे रोजी भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर BCCIने IPL 2025 एका आठवड्यासाठी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता. मात्र चाहत्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय की IPL पुन्हा सुरू होईल की नाही. पण आता जेव्हा एका आठवड्यानंतर IPL पुन्हा सुरू होईल तेव्हा उर्वरित सामन्यांचे ठिकाण बदलण्याची शक्यता आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ IPL 2025 सुरू करण्यासाठी 4 शहरांच्या नावाचा विचार करत आहे. IPLचे उर्वरित सामने आयोजित करण्यासाठी BCCI आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. जर IPL एका आठवड्याने सुरू झाले तर क्रिकेट बोर्ड उर्वरित सामने बेंगळुरू, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबादमध्ये आयोजित करू शकते आणि भारत पाकिस्तानमधील सुरू असलेल्या तणावाकडे पाहूनच BCCI कोणताही निर्णय घेणार आहे. 8 मे रोजी रात्री धर्मशाळा स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्ज यांच्यातील सामना सुरू होता. या सामन्यात पंजाब संघ प्रथम फलंदाजी करण्यासाठी आला. त्यांना फक्त 10.1 षटके खेळता आली. या काळात पाकिस्तान भारतावर अयशस्वी हल्ले करत होता. त्यामुळे BCCIने सगळ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून सामना रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर स्टेडियममध्ये उपस्थित असलेल्या सर्व लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Delhi.